चार से यहाँ पर घर बन रहा है, तो क्या बी एम सी वाले मर गए थे? उनको नहीं दिखा था? उनकी दोनों आंखें फूट गई थी क्या? उनके आंखों में बिल्डरों ने तेजाब डाल दिया था?
आलेला आहे. अनेक लोक जे आहेत त्यांना माहिती आहे की त्यांना कोणी फसवलंय, पण ते लोक नाव घ्यायला घाबरतात कारण नेत्यांनी त्यांना घाबरवून ठेवलं.
वोट गया है सब भाजपा.
सब भाजपा को.
ये बोला गया कि इधर वोट दो मोदी जी को, ये नहीं टूटेगा, और वो सब अब हाथ उठा के.
हाँ, करेंगे. अगर वो चाहते हैं कि हम अपना एग्ज़ाम दे चा दे पाए तो वो हमें घर देंगे, घर के बदले.
क्या नाम है आपका? पूर्ण प्रकरणामध्ये गेल्या आठ महिन्यांपासून घाणेरडं राजकारण, खरं ऐकताय तुम्ही, घाणेरडं राजकारण होतंय. जे ने
ये जो जो हमारे आगे थे बनने वाले, वो लोग चोर लोग थे. वो लोग अच्छे आदमी होते तो आज ये नौबत नहीं आती.
कौन चोर माहिती आहे की ज्या वयात आलेल्या मुली असतात त्यांना पाळीचा त्रास असतो आणि अशा परिस्थितीमध्ये या मुली ज्या आहेत त्या झोपडीत राहत.
दिन से बैठे हुए हैं, चार दिन से बैठे हुए हैं.
अभी आप कहाँ रहती है?
अभी हम यहाँ पे रहते हैं, ये रास्ते वहाँ पे वो प्लास्टिक डाल के रह रहे हैं. हम कराएंगे या हम आपके साथ हैं, पहला पत्थर हम खाएंगे, हम आपको पुनर्वासन करके देंगे. और बीच में सुनने में आया था कि कोर्ट से भी ऑर्डर आया था कि हम आपको पुनर्वासन करवा के
रोड पे रहेंगे, कहाँ रहेंगे, ये कोई नहीं सोच रहा है। जो रोड पे हैं उसके लिए ना टेंट की व्यवस्था है, ना कोई भी कोई नेता नहीं आ रहा है इधर, कुछ भी नहीं है सुनवाई गरीब आदमी लोग को। जो नोटिस आया है दस एकड़ के लिए आया है, लेकिन दस एकड़ नहीं तोड़ा जा रहा है, यहाँ बत्तीस एकड़ के तोड़वा तोड़म कार्रवाई चल रही है।
लोग अपना आधार कार्ड और एक पेपर पे साइन करके जमा करो. मैंने पूछा किस लिए, तो बोले ये हम हाई सुप्रीम कोर्ट जा रहे हैं, उसके लिए वकील को आठ लाख रुपया दिया गया है.
स्टे के लिए. नमस्कार. नालासोपारा पूर्वेमध्ये एक्केचाळीस इमारतींचा मुद्दा आता पुन्हा एकदा तापलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या इमार कारवाईमध्ये जवळपास पाच ते सहा इमारती तोडण्यात आलेल्या आहेत. एका दिवसात काही ठिकाणी चार इमारती तोडण्यात आलेल्या आहेत. आणि या संपूर्ण घटनेनंतर आता जेव्हा बिल्डिंग नंबर एक दोन जे काय आहेत त्यांचा वेळ आली तेव्हा या नागरिकांनी तीव्र विरोध दाखवायला सुरुवात केलेली आहे. या नागरिकांचा आक्रोश प्रशासनावर फक्त ह्यासाठी आहे की दहा एकरची जी नोटीस आलेली तर तुम्ही दहा एकर जे आहे ते खाली केलेलं आहे, मग उरलेला बावीस एकर तुम्हाला का खाली करायचं आहे, हे उत्तर आता प्रशासनाकडून ते मागत आहेत. इतकंच नाही तर या इमारतींमध्ये राहणारी जी लोकं आहेत त्यांना पुनर्वसनाची वचनं जी प्रशासनाने दिली होती ती पूर्ण करणं गरजेचं आहे. जर ती पूर्ण होत नसतील तर तुम्ही नागरिकांना असंच रस्त्यावर सोडू शकत नाही, असा देखील विरोध या नागरिकांकडून आता केला जात आहे. ही नागरिक आपण पाहताय, हे इतकी लोकं जे आहेत काहींचं घर तुटलेलं आहे आणि काहींचं घर आता तुटण्यावर आहे. ही लोकं गेल्या तीन महिन्यांपासून अक्षरशः झोपत नाही आहेत की कधी येऊन आपली इमारत तुटेल, सकाळी जर आपण उठलो तर संध्याकाळी आपण या घरात झोपू शकतो की नाही, अशी परिस्थिती उपस्थित झाली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये गेल्या आठ महिन्यांपासून घाणेरडं राजकारण, खरं ऐकताय तुम्ही, घाणेरडं राजकारण होतंय. जे नेता इकडे निवडून आलेत त्यांनी घाणेरडं राजकारण केलंय, ज्यांनी पाठिंबा त्यांना दिलाय त्यांनी घाणेरडं राजकारण केलंय आणि त्यांच्या फक्त या राजकारणामुळे आणि या लोकांच्या फक्त एका वोटसाठी या नागरिकांना जे आहे ते भुलवण्यात आलेलं आहे. अनेक लोक जे आहेत त्यांना माहिती आहे की त्यांना कोणी फसवलंय, पण ते लोक नाव घ्यायला घाबरतात कारण नेत्यांनी त्यांना घाबरवून ठेवलेलं आहे. आज अशी परिस्थिती आहे की लोक आपलं घर संपताना बघतायत डोळ्यासमोर, परंतु काहीच बोलू शकत नाहीये नेत्यांच्या भीतीने.
आज केंद्रामध्ये भाजपची सरकार आहे, इथे आहे, तरीही काही फायदा होत नाहीये. या नागरिकांना आज मायबाप कोणी नाहीये. जाणून घेऊया आज यांची परिस्थिती काय आहे. गेल्या तीन महिन्यापासून जी परिस्थिती आपण जाणून घेतोय त्याच्या शिकार ही लोकं झालेली आहेत. मॅडम, अ, काय बोलाल, काय सांगाल तुम्ही, आता काय हालत आहे?
हालत तर बघत आहात तुम्ही कशी आहे ती. सगळे रस्त्यावर आलेत, सकाळ सात वाजल्यापासून उभे आहेत. कुणाने पाणी प्यायलंय, कुणी जेवलंय, कुणाची लेकरे कशी आहेत काय आहे, सगळे रोडवर आलेत.
घर तुटलंय तुमचं? घर तुट
नाही तुटायचं आहे आता, तोडणार आहेत म्हणे.
हा विरोध त्यासाठीच चाललाय.
हा त्यासाठीच आहे हा विरोध. आम्ही का आमच्या घराच्या बदला घर द्या, आम्हाला काहीही नको आहे.
हम्म. प्रशासनाने सांगितलं होतं की घराच्या बदले आम्ही घरासाठी प्रयत्न करू, काय प्रयत्न झाले?
नाही, अजूनपर्यंत तर काही प्रयत्न झालेले नाही नाहीये.
हम्म.
फक्त आश्वासन देत आहेत की हा होईल होईल होईल. आश्वासन नाही चाहिए आम्हाला, पाहिजे फक्त आम्हाला काय ते रिझल्ट.
कोण कोण आश्वासन देत आहे? कोण आश्वासन देत आहे?
नेता देत आहेत.
नेता बरेच आले इकडे.
अ, बरेच आले. आता कोणचं कोणाचं कोणाकोणाचं नाव घेऊ मी सांगा बरं. सगळे नेता येऊन गेले, कोणी आपलं काम केलेलं नाहीये.
नाव घेणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे ह्यांची यांचं राजकारण समजतं की हे लोक कसं राजकारण खेळतात.
राजन नाईक आले होते ना, काय बोलले, हातपाय जोडले, रडले आणि गेले. काय झालं?
हम्म.
काय पण नाही झालं ना.
मुख्यमंत्र्यांपर्यंत पण गेले होते.
गेले होते नाही ते आम्हाला माहिती नाही गेले होते का नाही, फक्त म्हणतात ते गेले होते. एवढं नाही चालणार ना मॅडम. हे सगळे ग- किती गरीब लेकरं आहेत, सगळे रोडवर त्या मच्छरमध्ये झोपत आहेत, बघा तिकडे जाऊन.
तुम्ही किती वर्षापासून इथे राहताय?
मी दोन हजार अकरा अकरा अकरापासून इथे राहते मी.
तुमचं वोटिंग कार्ड इथलं आहे?
हा, इथलंच आहे माझं.
कोणाला वोट केलंय तुम्ही?
आम्ही कमळलाच, अजून कशाला करणार.
कारण फसवण्यात आलं होतं.
एक विषय होता की हा येणार, तुम्हाला मोठे मोठे आश्वासन दिले, सगळं होणार तुमचं, तुम्ही सुधारणार, तुमचं गाव सुधारणार, सगळे शाळा तुमच्या जवळपास होणार आणि सगळं चांगलं होणार हे म्हणत होते. काही पण झालेलं नाही मॅडम. सगळे बाया रडतात, कोण पोटाशी पोटाशी आहे ते त्या बाया सुद्धा रोडवर आलेल्या आहेत.
हम्म.
काय करणार ते सांगा बरं. जवान मुली काय तर झालं उद्या तर काय करणार ते लोक?
आज हा व्हिडिओ जो आहे तो एक एक प्रश्न तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की आपण जर आज म्हटलं तर आत्तापर्यंतचा हा आपण हा बोल्ड व्हिडिओ म्हणू शकतो, कारण ह्याच्यामध्ये जे आहे ते आपण अजून एक मुद्दा मांडलेला आहे. फक्त गर्भ गर्भवती महिला नाही तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्या वयात आलेल्या मुली असतात त्यांना पाळीचा त्रास असतो आणि अशा परिस्थितीमध्ये या मुली ज्या आहेत त्या झोपडीत राहत आहेत आणि उघड्यावर राहत आहेत, जनावरांच्या मध्ये राहत आहेत. आपण जे आपल्या मुलांना बाहेर सोडतो तेव्हा कुत्रा चावेल का अशी भीती असते. इथे चक्क अजगर आणि साप फिरतायत आणि अशा हालतमध्ये या लोकांनी आपल्या मुलांना सोडलेलं आहे. आपण इथे एक लहान मुलगी आहे, तिच्याकडून जाणून घेऊया. क्या कहोगे बेटा,
हम लोग का घर मत तोड़ो, हम लोग को घर के बदले घर दे दो। हम लोग का एग्ज़ाम चालू है, हम लोग कहाँ जाएंगे?
कौन से स्टैंडर्ड में आप?
मैं सिक्स स्टैंडर्ड में हूँ।
किससे घर मांग रहे हो? किससे? किसी नेता से मांग रहे हो? किसी किसी को जानते हो? किससे मांग रहे हो?
सरकार से मांग रहे हैं हम अपना घर।
सरकार से मांग रहे हो. लगता है सरकार मदद करेगी?
हाँ करेंगे, अगर वो चाहते हैं कि हम अपना एग्ज़ाम दे चा दे पाए तो वो हमें घर देंगे, घर के बदले।
क्या नाम है आपका?
मेरा नाम खुशनुमा सलीम शेख है।
आपका घर टूटा नहीं है अब तक, लेकिन टूटने वाला है।
नहीं, मेरी हाँ, हमारी बिल्डिंग टूटने वाली है अब।
कब तोड़ेंगे बोला आपको?
हमें अभी तक बोला नहीं है, बस बोला कि कल या परसों अब तुम्हारा खाली कर दो तुम लोग का रूम, बिल्डिंग टूटने वाली है, नोटिस दे के गए थे।
तो अभी नहीं टूटना चाहिए आपका घर।
नहीं नहीं, हमारा घर नहीं टूटना चाहिए। अगर हमारा घर टूटेगा तो उसके अंदर हम लोग को भी मार के दो तोड़ दो हमारा घर।
हम लोग घर के अंदर बैठे रहेंगे, बुलडोजर हम लोग के ऊपर चढ़ा, पर हम लोग को घर के बदले घर चाहिए।
अभी पुलिस क्या कह रही है? पुलिस क्या कह रही है?
पुलिस बोल रही कि रूम खाली करने, रूम खाली करके भी किधर जाएंगे?
कोई घर नहीं है।
नहीं, कोई नहीं है। मैं तो अनाथ हूँ, मेरी फैमिली नहीं है, मैं हॉस्टल से पढ़ के आई हूँ।
किसके साथ रहते हो फिर?
मैं अकेले रहती हूँ, पीजी में रहती हूँ।
अकेले रहते हो?
हाँ हाँ, टूटा नहीं है, पर डर लगा रहता है कि कल सुबह सुबह देख पाएंगे कि नहीं।
यहीं पे रहते हो मतलब? अभी तक टूटा नहीं है घर?
और चल खाली करके भी चलेगा तो रहेंगे किधर?
आप यहाँ पढ़ती है, काम करती है?
और जॉब करती हूँ मैं, कैट इवेंट का काम करती हूँ।
यहीं पे? अच्छा. ही लोकं जी आहेत ह्यांचं जे जीवन आहे ते अगदी यांचं हातावर पोट आहे. म्हणजे आज कमवतात तर आज संध्याकाळी ते खाऊ शकतात आणि जर त्यांनी नाही कमवलं तर ते खाऊ नाही शकत. आपल्या मागे जेवढी लोकं आहेत त्यांचं हेच म्हणणं आहे की गेल्या तीन महिन्यापासून ही मुलं शाळेत जात नाही आहेत रेग्युलरली. अनेक मुलांचे आता बोर्ड झालेले आहेत. अकरा फेब्रुवारीपासून जे आहे ते पेपर सुरू होणार आहेत. बोर्डच्या या अगदी दहा दिवसाआधी ज्या कारवाईचा तीव्र विरोध या नागरिकांकडून केलं जात आहे. आपण पाहू शकत नाही आहोत की ज्या सरकारने असं म्हटलं होतं की आपलं भ देशाचं भविष्य ही लहान मुलं असणार आहेत, हे घर तुटण्यामुळे त्या लहान मुलांचं जीवन किती अफेक्ट होत आहे. ह्याच्यामध्ये ही मुलं घरी शाळेत जाऊ शकत नाही आहेत. आज त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचं घर तुटताना बघतोय, ह्याच्यामुळे त्यांचं एक वर्ष वाया जाणार आहे आणि हेच भविष्य सरकार घडवतंय का, हा मोठा प्रश्न आहे. क्या कहेंगे काकी, काय बोलाल, क्या कहेंगे?
हमको घर के बदला घर दो। यहाँ हम चौदह साल से रह रहे हैं, बारह साल का प्रूफ देंगे, हर चीज़ देंगे। और दूसरी बात, जो हिसाब से हमारे पे जुल्म दे, यहाँ मैडम मैं बार बार बोल रहा हूँ, यहाँ पे हम एक लीडर के भरोसे रह गए।
प्रूफ तो आप पिछले आठ महीने से दे रहे हैं ना, उसका कोई
हम रोड पे आए होते तो आगे के भी गरीब बच जाते थे, या नहीं बचते तो हम सबको ख़त्म करो। यहाँ बोलते अनलीगल है, तो ये इमारत को बनने क्यों दी है आपने? और ये मुर्दों की बस्ती बन गई थी। आज वो बच्चे के आप हालात देखो, क्या हम इंसान है या जानवर है? किसके पास हम जाए?
आप आप किसके भरोसे बैठे थे? भरोसे तो बहुत
भरो भरोसे तो जैसे अभी राजू नाइक का नाम आया और एक तो मैं लगा कैलाश पाटिल का एक काका काका करके थे, इसको हम कुछ नहीं होने देंगे, हम आपके साथ हैं, हम रोड पे सो जाएंगे, आपके लिए जान दे देंगे।
कैलाश पाटिल का नाम आया,
एक बैग हाथ उठा दिए। सारी जनता इतनी डरी हुई है कि किसने डर बिठाया उनके दिल में मैं नहीं जानता हूँ।
जिन्होंने बोला उन्होंने ही डर बिठाया होगा ना, उनकी गंदी राजनीति जो चल रही थी.
डर गंदी राजनीति की बोला जाएगा, क्योंकि इतना डर बिठाया गया कि मुझे ये बोलना पड़ रहा है कि ये मुर्दों की बस्ती है, ये जिंदों की बस्ती नहीं है।
हाँ.
हमारा छत छीना जा रहा है और हम खामोशी से अपनी बर्बादी का तमाशा देख रहे हैं।
मराठी में बोलो।
काकी काय बोलाल, काय बोलाल तुम्ही?
माझं म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे, ज्या दिवशी ही जागा होती खाली बिल्डर लोकांनी घेतली असेल, बिल्डर लोकांनी एका दिवसात नाही बांधलेली, सगळ्या काही गोष्टी घडल्या असतील.
अगदी पाच ते सहा वर्ष गेली आहे ती जागा बनायला.
हां, आणि त्याच्यानंतर सगळ्या लोकांनी घेतलं. आता सोळा वर्ष झाले आम्ही इथं राहतो. सोळा वर्ष लोक काय झोपले होते का तेव्हा?
काय नाव आहे?
माझं नाव सविता आहे.
सविता.
या लोकांना तेव्हा माहिती पडलं नाही का? इथं कोण दलदलवालेच आम्ही येऊन राहतो ना. परिस्थिती मारलेली आहे. गोरगरीब लोक परिवार घेऊन बसलेले मुलं बाळ आहेत. आता मुलांची शिक्षण चालू आहेत, आता परीक्षा चालू आहे, आता कुठे जाणार? कुठे ताबडतोब काय आपल्याकडे डिपॉझिट द्यायला, भाडे द्यायला आहे? आपला संसार उचलायला पैसे नाही आमच्याकडे आजच्या तारीखमध्ये. कुठून आणणार आम्ही पैसे?
आंदोलन करण्यासाठी तर रस्त्यावर उतरलाय, पण किती वेळा आंदोलन करायची तयारी आहे?
किती वेळा करायचा? अरे जीव जायची वेळ आली. आंदोलन करता करता काय म्हातारे माणसं आहे, अपंग माणसं आहे, कसे कसे माणसं आहेत, आम्हाला फसवलं गेलेलं आहे.
पण तुम्हाला पण फसवलंच गेलं होतं ना इतकी वर्ष.
मग तुम्ही त्या बिल्डर लोकांना पकडा.
हम्म.
मग तुम लोगों ने जगह ली है, उसके लिए कुछ किया क्या? इन लोगों को तुमने घर बेचा, पैसा लिया, क्या किया? जब घर बेचा तभी तुमने रजिस्ट्रेशन किया था क्या? तुमने पकड़ी सिस्टम का रखा क्या? कैसा रखा, कैसा नहीं रखा, वो उसको बोलो जाकर.
तुमच्याकडून मतं घेऊन तुम्हाला सोडले आज.
आम्हाला बघा, एक मत पण आहे, आजच्या मंत्री लोकांच्या सवलतीसाठी चांगलं असतं. एवढे लोक जातात उन्हातानामध्ये, मग तिथं जातात, बसतात आणि मट वोटिंग करतात.
बरोबर.
त्याच्यानंतर तुम्ही लोक त्याला लात मारता, सरळ हात जोडता, आम्हाला माहीत नाही, आम्हाला माहीत नाही. असं कसं माहीत नाही? मग आम्हालाही माहीत आहे तुम्ही कोण आहे. तुम्ही आमची केअर करता, आम्ही तुमची केअर करणार नाही.
काही बोलाल तुम्ही?
नाही नाही चालेल मॅडम, मी इथे राहतो. दोन हजार दहामध्ये मी घर घेतले, आता कुठे जाऊ?
हम्म.
हां, हमने तो फॅमिली आहे, मुलं आहे, वाईफ आहे, सगळे आहे.
फॅमिली आहे तुमची?
बट अभी आप बताइए, लोगों को रोड पे घर दे. धारावी में हमारे सी एम साहब ने खुद ने बोला कि जो अपात्र है उनको भी हम घर देंगे, लेकिन यहाँ पर तो सब गरीब जनता ने पैसा दे के लिया है. यहाँ तो किसी ने फ्री में तो नहीं लिया ना, किसी ने फ्री में तो झोपड़ा नहीं आके बांध लिया ना. हाँ, रातों रात हमने बांध लिया. दो हज़ार पाँच चार से यहाँ पर घर बन रहा है, तो क्या बी एम सी वाले मर गए थे? उनको नहीं दिखा था? उनकी दोनों आंखें फूट गई थी क्या? उनके आंखों में बिल्डरों ने तेजाब डाल दिया था जो उनको नहीं समझ में आया? अभी क्यों समझ में आ रहा है?
बिल्डरों ने तो नेताओं के आंखों में तेजाब डाल के.
तो वही बोल रहा हूँ ना. तो आज की डेट में मोदी जी बोलते हैं कि हमारा जो है प्रधानमंत्री योजना से हम किसी को बेघर नहीं करते. आज केंद्र से लेके स्टेट से लेके सब जगह बी जे पी की सरकार है. मैं तो बोलता हूँ बी जे पी से घटिया कोई सरकार ही नहीं है.
हम्म.
बी जे पी की सरकार में आज गरीब लोग बेघर हो रहे हैं. और किसी जब वोट मांगने का तो तब बोलते हैं हम हम जो है पहले आपको चाबी देंगे, फिर हम आपका घर तोड़ेंगे. आज वोट लेके सब गायब हो गए. सब अभी क्या बोल रहे हैं? कोर्ट जाने, कोर्ट का मैटर है. अरे तो भाई, पहले तुमको नहीं पता था कोर्ट में मैटर चल रहा है?
बिलकुल.
आज आपको पता चला कोर्ट में चल रहा है. ये कौन सी बात आती है? यहाँ की देखो जनता कैसी है, भोली जनता है, गरीब जनता है, अनपढ़ गंवार जनता है. इसके लिए जिसको जैसा रोटी सेकना लोग सेक रहे हैं. बाकी इससे ज़्यादा मैं कुछ नहीं बोलूँगा.
जो अ, दूसरे भी नेता आए थे भा- भाजपा में, तभी वो नहीं थे, उनके बारे में क्या कहेंगे?
मैडम क्या बोले, सब अभी राजनीति बहुत गंदी चीज़ है।
बिल्कुल।
सब नेता नेता होते हैं और सब नेता एक होते हैं कि ये मत बोलो को बीजेपी के नहीं कांग्रेस के हैं, वो सपा के हैं, वो बसपा के, सब एक हैं। ऊपर लेवल पे खाली पब्लिक को भड़काने के लिए हम बीजेपी वाले हैं, हम कांग्रेस वाले हैं, हम सपा वाले हैं, ये खाली पब्लिक को चूतिया बनाया जाता है, बाकी सब ऊपर एक हैं।
अभी आप नौकरी पे जा रहे हैं मतलब?
नहीं, मैं तो अभी नौकरी से आ रहा हूँ मैम।
बिल्कुल।
घर छोड़ के जाना किधर, जाने को भी नहीं दिल कर रहा है, किधर हम जाएं, नौकरी पे जाएं, बच्चे को छोड़ के जाएं, अभी बुलडोजर चलने लगेगा, वाइफ है, बच्चे कहाँ जाएंगे वो लोग, सबका हार्ट अटैक आने की नौबत आ गई इस टाइम पे।
सुबह तो गई हॉस्पिटल।
हाँ बताइए,
कुछ अच्छा होना चाहिए।
मैं ये बोल रहा हूँ, अभी इलेक्शन का टाइम रहेगा, इधर मोदी योगी सब आ जाएंगे प्रचार करने के लिए।
हमको खाली एक ही है, हमारा घर के बदले घर चाहिए।
अभी इस समय कोई नहीं आ रहा है, सब देख रहे हैं, लेकिन सब कोई किसी को कार्रवाई नहीं हो रहा। केंद्र से लेके यहाँ तक जो भी है महाराष्ट्र तक सब बीजेपी का सरकार है। अभी दिल्ली में इलेक्शन है, फिर भी योगी चले गए, यहाँ बोले यहाँ अच्छा कुंभ मेला लगा है, वहाँ दिल्ली में प्रचार कर रहे हैं, लेकिन यहाँ प्रचार करके गए मोदी योगी यहाँ नालासोपारा में, फिर नहीं वापस आ रहे हैं कि यहाँ के क्या जनता, गरीब के उत्तर भारतीय लोग को क्या देखा जाएगा। यहाँ कोई नहीं जिम्मेदारी ले रहे हैं। अभी इलेक्शन के टाइम था, बीजेपी को जिताओ, बीजेपी को बचाओ, तो बीजेपी को जिता के चले गए। अब वहाँ से तो योगी नहीं आ रहे हैं कि यहाँ के जनता को क्या देखा है, यूपी वाले को, उसके लिए कोई अनुशासन नहीं कर रहे हैं कि क्या किया जाए, यहाँ हेल्प किया जाए। उसके बाद अभी जो भी है बीजेपी वाले जो भी है यहाँ के सब, यहाँ से ऊपर तक जो भी हम पीएम तक सब लोग हैं बीजेपी के, लेकिन कोई कार्रवाई नहीं है उसमें। और प्रशासन के यहाँ दबाव डाल के निकाल रहे हैं घर से। प्रशासन को इतना रहम है तो ये हम लोग को रहने दीजिए, जो पोजीशन में हो उसी पोजीशन में छोड़ दें। बाकी जो है अनलीगल
लेकिन कईयों का तो टूट गया ना, वो क्या करेंगे अब?
कईयों को टूट गया, उनको भी एक बोले थे लेटर दूंगा महानगर पालिका, वो लेटर भी नहीं दिए। प्लस और जो तोड़े जा रहे हैं जबरदस्ती चढ़, कल पांच बिल्डिंग तोड़े गए और पांच बिल्डिंग में जो नहीं टूटने वाला था छः बजे के बाद इन लोग साढ़े छः बजे के बाद ही तोड़ रहे हैं। नहीं तोड़ पा रहे हैं तो खोद दे रहे हैं उसको, थोड़ा सा वो कर दे रहे हैं कि ये खराब हो जाए, इसमें कोई जा नहीं सकेगा। अभी भी बिल्डिंग चार पाँच माले से तीन माला तक हो गया, ऐसे खड़े है, उसमें डर के मारा कोई नहीं रह पा रहा।
अभी अ, कुछ पैसे लिए थे ऑडिट के नाम पे किसी भी नेता ने आप?
हर ऑडिट कराने के लिए यही महानगर पालिका जो भी है, बी एम सी का जो भी है, बोले ऑडिट कराओ, सब घर से हज़ार हज़ार रुपया निकला, यहाँ कम से कम लाखों रुपया निकला, वो भी गया। अभी ये ज़्यादा से ज़्यादा एक महीने की बात है।
सिर्फ बी एम सी ने लिया, किसी नेता ने भी लिया है?
बी एम सी ने लिया, नेता को देगा, नेता को नहीं दिया, बी एम सी वाले दिए, वो कोई नहीं दिया।
कोई रिसीट मिली पैसे देने की?
बोले अभी सी वन में सी वन करके तोड़ दिए हैं, सी जीरो तोड़ दिए हैं, अभी सी टू सबको तोड़ रहे हैं। इनमें के सब धोखा अभी बोलते हैं अच्छा है नहीं है, इसको थोड़ा हिलाएंगे टूट जाएगा, ऐसा होता है।
धोखादायक बोल के सब तोड़ रहे,
हल्के हिला के देख लें, कितने पुलिस वाले हिला के देख लें एक बिल्डिंग।
लेकिन ये तो अभी कह रहे हैं कि प्रोजेक्ट के लिए जाने वाला है, कोई बड़े प्रोजेक्ट के लिए।
प्रोजेक्ट के लिए यहाँ को प्रोजेक्ट के लिए ही दबाव को जो सरकार को दबाव डाले हैं और ये महानगर पालिका के पीछे हैं, पुलिस प्रशासन को आगे किए हैं। पुलिस प्रशासन हम लोग के वहाँ से धरना करे तो वहाँ से डांटते डांटते इधर लेके आए।
यहाँ तक लेके आए हैं। अभी उन लोग के दबाव कर रहे हैं पुलिस वाले के, लगता है उन्हीं के घर है, पुलिस वाले दे देना हम लोग के सबको घर, क्यों नहीं देने के लिए तैयार है? स्टार वाले आएंगे, डी एम एस डी एम आएगा, क्यों नहीं देते हैं? एक जन को दस जन को देखे देंगे।
क्या आपको ऐसा लग रहा है कि अभी आपको आठ महीना सिर्फ घुमाया गया, बहकाया गया?
पूरा घुमाने के काम अभी सब लोग को पैसा थोड़ा थोड़ा मिल गया, सब मुंह बंद कर लिए हैं, बंद कर लिए हैं।
बिल्कुल.
अभी इसमें कोई नहीं आने के लिए तैयार है, कोई सबको जो भी है बिल्डर खरीद लिया।
बिल्डर ने खरीद लिया सबको.
अभी यहाँ यही यहाँ लीगल है, यही छः महीने के बाद लीगल हो जाएगा ये, फिर महानगर पालिका कौन विश्वास करेगा? अभी जो अभी बजट पास हुआ है, पचहत्तर करोड़ पास हुआ है महानगर पालिका के, क्यों अफवाह में पैसा इतना दे रहे हैं?
बिल्कुल.
इधर घर उजाड़ने के लिए पैसा दे रहे हैं पचहत्तर करोड़, अभी बजट पास हुआ है।
धन्यवाद. राजकारण इतकं घाणेरडी गोष्ट आहे. ह्या टायमाला विधानसभेमध्ये असं म्हटलं होतं सगळ्या नेत्यांनी की ही विधानसभा जी असणार आहे ती करो का मरो असणार आहे आणि खरंच याच्यामध्ये नाग नेत्यांनी तर करून दाखवलं, पण नागरिक मरतायत. करो का मरोमध्ये या राजकारणामध्ये आपण जी बघतोय ना, ही जनता, हे जिवंत लोक आहेत, अजून त्यांचं जेव्हा घर तुटतं ही लोकं रोज मरतायत. आज आपल्या घरासमोर आपला कुत्रा जरी हरवला तरी आपण त्याला शोधण्यासाठी जीव की एक करतो. आज स्वतःचं घर तुटताना बघून या नागरिकांची काय हालत होते. हे नागरिक असं म्हणतात की राजकारण सोडा, सगळ्यांनी एकत्र या, परंतु आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की राजकारण सोडून जेव्हा हे लोक एकत्र आले तेव्हा एकत्र येऊन यांनी फक्त बिल्डरांकडून पैसेच खाल्लेत आणि या नागरिकांना इथे मरण्यासाठी सोडले. ना ह्यांचं कोणी ऐकून घेते ना ह्यांचा कोणी मायबाप आहे. आणि आता ह्यांची आवाज वरपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही ते उपस्थित झालोय. आता प्रशासनाने ह्यांना, आयुक्तांनी असं म्हटलं होतं, जी आम्ही आमच्या चॅनलवर दाखवलं होतं की यांना एक सर्टिफिकेट दिलं जाणार ज्याच्यामध्ये ह्यांच्या पुनर्वसनाचा विचार जो आहे तो सर्वात आधी केला जाईल. त्यानंतर असा प्रस्ताव ठेवण्यात आला की विरार पश्चिमेच्या म्हाडामध्ये जी जागा रिकामी आहे त्या ठिकाणी यांना पुनर्वसनासाठी जागा दिली जाईल आणि ह्यांच्याकडून जी काही ती रक्कम हळूहळू करून घेतली जाईल, कारण या लोकांकडे तितके पैसे नाही आहेत की कुठेही त्वरित इथून हलू शकतात. अनेकांचं सामान सकट घर तोडलं गेलं आहे, अनेकांना फसवलं गेलं आहे आणि गेल्या आठ महिन्यांपासून यांना जे कोणी नेता घेऊन फिरतायत त्यांची यामध्ये सगळ्यात मोठी चूक आहे की त्या नेत्यांनी ह्यांच्या डोळ्यात फक्त आश्वासनं दिली होती, नंतर भाजपात प्रवेश केला, भाजपाला जिंकवलं आणि ते नेता आता इथून गायब झालेत. अक्षरशः या लोकांना उन्हामध्ये टोपी घालून ह्यांना खऱ्या आयुष्यातच टोपी घातली आहे. त्यामुळे अशा नेत्यांचा आम्ही विरोध करतो. त्याचबरोबर जर कोणीही नेता किंवा प्रशासन हा व्हिडिओ बघत असेल तर तुम्ही इथल्या लोकांचा विचार करा, कारण फक्त मुलं लोकांचा प्रश्न नाही, वयोवृद्ध लोकांचा प्रश्न नाही आहे, तर ज्या मुली आहेत, ज्या वयात आलेल्या आहेत, ज्या प्रसूतीला महिला आलेल्या आहेत त्यांचा विचार करा आणि एकदा तरी या नागरिकांच्या पुनर्वसनाची जबाबदारी प्रशासनाने घ्यावी ही देखील आमची विनंती आहे. धन्यवाद.